नमस्कार. shabd Ya Manache मध्ये मी drmanasi deshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita 215. आज आपण घेतोय एक Subscribers demand. आपले सबस्क्रायबर आहेत भाई धुपकर. त्यांनी शब्द दिले होते मोकळं मन. आज ती kavita ऐकूया. खूप साठतं मनात, मार्ग नाही वाहायला. प्रत्येकाचं होतं असं. खूप साठतं मनात, मार्ग नाही वाहायला, बाहेरूनच कुलूप माझ्या मनाच्या दाराला, बाहेरूनच कुलूप माझ्या मनाच्या दाराला. काही रस्ते अनोळखी, कुठे जाण्याची मनाई. काही रस्ते अनोळखी, कुठे जाण्याची मनाई, तडतडते मनात मग भावनांची राई. बरेचदा आपल्याला बाकीचेच सांगत असतात, हे करू नकोस, इथे जाऊ नकोस, तसं वागू नकोस, आणि या सगळ्यामुळे तडतडते भावनांची राई. काही रस्ते अनोळखी, कुठे जाण्याची मनाई, तडतडते मनात मग भावनांची राई. घाव अगदी तिथेच जिथे ती दुखरी नस. म्हणजे पायाला ठेच लागते ह्या बाबतीत तर खूपदा होतं की जिथं लागलंय तिथंच पुन्हा लागतं, पण मनाच्या बाबतीतही होतं खूपदा. दुसऱ्याला नाही कळत पण आपल्याला ठाऊक असतं. घाव अगदी तिथेच जिथे ती दुखरी नस, प्रतिशब्द अडवायला खरंच लागतो कस. प्रतिशब्द अडवायला म्हणजे काय, की समोरच्याने आपल्याला दुखावल्यानंतर आपण जे गुरगुरतो ना त्याच्यावर, ते थांबवायला, शांत राहायला खरंच कस लागतो आपला. घाव अगदी तिथेच जिथे ती दुखरी नस, प्रतिशब्द अडवायला खरंच लागतो कस. वेळही मिळत नाही खपली साधी धरायला, वेळही मिळत नाही खपली साधी धरायला, किती शोधावे उपाय मनाच्या या जखमेला, किती शोधावे उपाय मनाच्या या जखमेला. प्रत्येकाला आवडतं रोज छान हसायला, प्रत्येकाला आवडतं रोज छान हसायला, तेही नसतं फुकट कसंही उधळायला, तेही नसतं फुकट कसंही उधळायला. कधी बोलतात डोळे, कधी पाळतात मौन, कधी बोलतात डोळे, कधी पाळतात मौन, ओले ते हे शब्दसुद्धा कधी वाटतात गौण. मन भरून आलं, कंठ दाटून आला की आपले शब्द कसे जड होतात, ओले होतात ते ओले ते शब्द. कधी बोलतात डोळे, कधी पाळतात मौन, ओले ते हे शब्दसुद्धा कधी वाटतात गौण.
तरीही शोधाव्या वाटा मन साफ करणाऱ्या, तरीही शोधाव्या वाटा मन साफ करणाऱ्या, सारं आत सामावून गंगा म्हणून वाहणाऱ्या. इतक्या लोकांची पापं धुवून गंगा अपवित्र झाली आहे असं कधी झालं नाही. तशी एखादी वाट आपल्याकडे असावी की कितीही मन मोकळं केलं, मनातली घाण साचलेली टाकून दिली, तरीही पुन्हा ती वाट आपलीशीच वाटावी. तरीही शोधाव्या वाटा मन साफ करणाऱ्या, सारं आत सामावून गंगा म्हणून वाहणाऱ्या. जीवापाड सांभाळावं असं हे एकच धन, जीवापाड सांभाळावं असं हे एकच धन, आयुष्याला पुरणारं निर्मळ मोकळं मन, आयुष्याला पुरणारं निर्मळ मोकळं मन. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल, तुम्हाला जुळली असेल, नक्की लाईक करा, शेअर करा, मलाही सांगा. आणि अशा छान छान kavita ऐकण्यासाठी shabd Ya Manache channel ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.